रात्री मित्रांशी गप्पा मारून झाल्यानंतर घरी निघालेला राज सकाळच्या सुमारास मोरारजीपेठ उमानगरी येथील नाल्यात मोटारसायकलसह मृत अवस्थेत पडलेला आढळून आला. हा प्रकार शनिवारी सकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. राज अहमद सलीम शेख, वय 34, राहणार मनोहर नगर, निराळे वस्ती, सोलापूर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. राज अहमद शेख हा तेथील एका सर्व्हिसिंग सेंटरवर कामाला होता. दिवसभर काम केल्यानंतर तो रात्री मित्रांना भेटण्यासाठी गेला. रात्री 10:30 वाजेपर्यंत तो मित्रांशी गप्पा मारत थांबला होता. वेळ झाल्यामुळे तो मित्रांचा निरोप घेऊन घरी जाण्यासाठी निघून गेला. मात्र सकाळी एक महिला कचरा टाकण्यासाठी उमानगरी येथील श्री मारुती मंदिरालगत असलेल्या नाल्याजवळ गेली, तेव्हा तिला नाल्यात मोटारसायकल पडलेली दिसली. निरखून पाहिली असता त्याच्या शेजारी एक व्यक्ती असल्याचे लक्षात आले. महिलेने मोटारसायकलवरून राज अहमद शेख याला ओळखले. महिलेने राज अहमद याच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला माहिती दिली. घटनास्थळी सर्व नातेवाईक जमा झाले. दरम्यान फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले. उमानगरी येथील नाल्यावरील पूल अरुंद आहे. त्यातच या पुलाला संरक्षक कठडा नाही. यामुळे रात्री अंधारात अंदाज न लागल्याने वाहने थेट नाल्यात जाण्याची शक्यता असते. याच प्रकारातून राज अहमद शेख यांचा मृत्यू झाला असावा असे बोलले जात आहे. यापूर्वीही गेली होती कार. मनोहरनगर येथून उमानगरीकडे जाताना रात्री लाईट नसल्याने श्री मारुती मंदिराजवळ असलेल्या नाल्यात एक कार गेली होती. क्रेनच्या साहाय्याने कार बाहेर काढण्यात आली होती. यामध्ये जीवितहानी झाली नव्हती. हा नाला जीवघेणा ठरत असल्याचे नागरिकांनी सांगितले. राज अहमद शेख याच्या घरात आई, पत्नी, एक 12 वर्षाचा मुलगा व अवघ्या 2 महिन्यांची मुलगी आहे. 2 बहिणी सासरी आहेत. सर्व घर त्याच्यावर अवलंबून होते. घराचा करता धरता पुरुष गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.